C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सात लाखांची लाच घेताना बहाळ तालुका चाळीसगाव येथील सरपंच, खाजगी पंटर व शिपाई धुळे एसीबीच्या जाळ्यात. शेत जमिनीच्या नावाच्या वादात तब्बल पाच लाख रुपयांची मागणी करून यातील दोन लाख रुपये स्वीकारल्याचा धक्कादायक प्रकार घडला असून या प्रकरणी गावाचा सरपंच, ग्रामपंचायतीचा लिपक तसेच अजून एकाच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या संदर्भात माहिती अशी की तक्रारदार यांची मौजे बहाळ रथाचे तालुका चाळीसगाव येथे एक हेक्टर चौसष्ट आर अशी शेत जमीन असून सदर शेत जमिनीवर ग्रामपंचायत बहाळ हे त्यांचा हक्क दाखवून सदरची जागा परस्पर इतर व्यक्तीस भाडे तत्वावर देण्याची शक्यता असल्याने तक्रारदार यांनी ग्रामपंचायती विरुद्ध न्यायालयातून कायमस्वरूपी मनाई हुकूम आणला होता. यानंतर गावाचे सरपंच राजेंद्र महादू मोरे यांनी तक्रारदाराला भेटून त्याच्या शेतजमिनीबाबत ग्रामपंचायतकडून कोर्ट कचेऱ्यांचा त्रास न होऊ देण्याच्या मोबदल्यात दीड हजार चौरस फुटाचा प्लॉट खरेदी करून घ्यावा लागेल असं सांगितले. याला तक्रारदार यांनी नकार दिल्याने त्यांना तब्बल दहा लाख रुपयांचा लाचेची मागणी केली. यावर संबंधित व्यक्तीने धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे तक्रार दिली होती. या अनुषंगाने तक्रारदार यांच्या तक्रारीची दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पंचांग सक्षम पडताळणी केली असता सरपंच राजेंद्र महादू मोरे तसेच याच ग्रामपंचायतीतील लिपक म्हणून कार्यरत असणारा शांताराम तुकाराम बोरसे यांनी तक्रारदार यांच्याकडे दीड लाख चौरस फुटाच्या प्लॉट खरेदी करून देण्याच्या स्वरूपात लाचेची मागणी केली असता त्यास तक्रारदार यांनी नकार दिल्याने या दोघांनी दहा लाख रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती पाच लाख रुपये स्वीकारल्याचं मान्य केले. दरम्यान आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तक्रारदार यांचे बहाळ येथील राहत्या घरी सापळा लावला असता सरपंच राजेंद्र महादू मोरे तसेच याच ग्रामपंचायतीतील लिपक म्हणून कार्यरत असणारा शांताराम तुकाराम बोरसे यांनी सांगितल्याप्रमाणे लाचेच्या रकमेपैकी पहिला हप्ता दोन लाख रुपये पंचासक्षम स्वीकारताना आरोपी क्रमांक तीन सुरेश सोनू ठेंगे यांना रंगेहात पकडण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. सदरची कारवाई नाशिक विभागाच्या लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे येथील पोलीस उप अधीक्षक सचिन साळुंके, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे तसेच हवालदार राजन कदम पावरा, सुधीर मोरे, शिपाई रामदास बारेला, प्रवीण पाटील यांच्या पथकाने केली.
शेवटचे वृत्त हाती आले तेव्हा या प्रकरणी संशयित आरोपी राजेंद्र महादू मोरे, वय सत्तावन्न वर्ष, राहणार बहाळ, तालुका चाळीसगाव, पद सरपंच, ग्रामपंचायत बहारथचे, तालुका चाळीसगाव, तसेच ग्रामपंचायतीतील लिपक शांताराम तुकाराम बोरसे, वय पन्नास वर्ष, राहणार बहारतचे, तालुका चाळीसगाव आणि खाजगी इसम सुरेश सोनू ठेंगे, वय चाळीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार बहाळ, तालुका चाळीसगाव यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदण्याची प्रक्रिया सुरू होती. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.